नमस्कार मित्रांनो, मी आहे gitanjali bhoir. तुम्हा सर्वांचं माझ्या Aagri Mejwani ह्या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण तुपातली गावठी कोंबडी बनवणार आहोत आणि ती सुद्धा fry. तर चला आपण झटपट मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. तुपातली गावठी कोंबडी बनवण्याकरता सर्वात आधी आपण ना वाटण तयार करून घेऊया. वाटणासाठी ना आपण आलं घ्यायचं आहे. नेहमी chicken बनवण्याकरता आपण आलं घेतो ना, त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त आलं आपण आज घेऊया. त्यासोबतच ना एक लसणाची गड्डी घेऊया. आता वन टेबलस्पून मी काली मिरी घेते, ते सुद्धा आपण घालूया ह्यात. अर्धी वाटी आहे ना भाजलेलं सुकं खोबरं घेते मी, ते कट करून घ्यायचं आहे आपल्याला. मूठभर कोथिंबीर घालून याचं आपण आता वाटण करून घेऊया. थोडंसं पाणी घालून वाटण करायचं. पॅनमध्ये किंवा कढईमध्ये तूप घालायचं आहे. हे घरी बनवलेलं गावठी तूप आहे. हे दोन पल्या मी घेते. तूप थोडंसं जास्तच घेऊया ह्या रेसिपीसाठी आपण, म्हणजे ह्या रेसिपीला ना छान चव येते तुपाने. बनवलेलं वाटण आहे ना ह्यात घालून छान आपण fry करून घेऊया. तुपात वाटण आपलं मस्त शिजलेलं आहे. हळद घालते पाव टेबलस्पून, चवीपुरता मीठ घालूया. मीठ तुम्ही शेवटला सुद्धा घालू शकता, पण मी आधी घालते म्हणजे chicken आहे ना लवकर शिजेल. वाटणात हळद आणि मीठ मिक्स झाल्यानंतर मी ही गावठी कोंबडी घालते. ही गावठी कोंबडी आहे ना तुम्हाला जास्त मोठी घ्यायची नाही, लहानच कोंबडी घ्यायची, कारण ना गावठी कोंबडी मोठी असेल ना तर ती शिजायला जड जाते आणि जेवढी मोठी असेल ना ती चिवट पण होते शिजल्यानंतर, कारण त्यात पाणी घालावं लागतो, नाहीतर ती चिवट होते. म्हणून ना अशाच पद्धतीने थोडीशी लहान कोंबडी घ्यायची, म्हणजे चव छान येते आणि शिजते पण पटकन. तर ही कोंबडी आहे ना पाच ते दहा मिनिटासाठी ना तेलावर आपण शिजवून घेऊया. आता पाच दहा मिनिटानंतर हे बघा मी झाकण दिलेलं आहे. झाकण देऊन आपण ह्याला शिजवून घेऊया. जिथपर्यंत शिजत नाही तोवर आपण झाकण देऊन स्लो फ्लेमवर शिजवून घेऊया. गावठी कोंबडी आपली तयार झालेली आहे मित्रांनो. मस्त तुम्ही बघू शकता त्याच्यावर ब्राऊन रंग आलेला आहे. वरून आता मी गरम मसाला घालते. हाफ टेबलस्पूनपेक्षाही थोडासा जास्त गरम मसाला घालते. वरून कोथिंबीर भुरभुरूया आणि गरम मसाला आणि कोथिंबीर मस्तपैकी असं मिक्स करून घेऊयात आपण. ही बघा मित्रांनो, मस्त अशी तुपातली गावठी कोंबडी आपली तयार झालेली आहे आणि ही गावठी कोंबडी fry आहे तुपातली, खूप छान लागते. ह्यात ना तुम्ही हिरवी मिरची सुद्धा घालू शकता तुम्हाला वाटत असेल तर, पण ही अशीच खूप मस्त लागते. तर मित्रांनो, तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून कळवा आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि हो, जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल करत तर सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Bye.